नमस्कार, जय संघर्ष. आज दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस आम्ही सिल्लोड येथे लग्नानिमित्त आलो होतो. योगायोग समाधान भाऊ राऊत यांची भेट झाली व समाधान भाऊ यांची भेट आमची कुर्हा काकोडा येथे चार वर्षापूर्वी झाली होती व त्यांना सांगितलं होतं की मी संघर्ष ग्रुपमध्ये या. त्यांनी सांगितलं की वाघसाहेब, आम्ही ऑलरेडी संघर्ष ग्रुपमध्ये आले होतो पुण्याला, पण लॉकडाऊनमध्ये इकडे आलो. त्यांचं एक कार्य असं सुंदर होतं की त्यांना जोडल्यानंतर त्यांनी त्यांच्या बहिणीच्या हळदीच्या दिवशी जळगावच्या ट्रकला पाटा तुटला होता व त्यांनी जाफराबादजवळ त्यांच्या गावाजवळ त्यांनी मदत केली होती. अशा शूरवीर मर्दमावळे संघर्ष ग्रुपमध्ये तन मन धनाने काम करतात, म्हणून संघर्ष ग्रुप टिकला आहे. आदरणीय संघर्ष ग्रुप संस्थापक अध्यक्ष संजय अळणोर सर यांनीसुद्धा यांचे आभार मानले होते. सर्वांचे असेच मदत करत राहा. सर्वांना एकदा जय संघर्ष. मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.